आज आपण जनमतमध्ये बोलणार आहोत अन्य राजकीय पक्ष, काँग्रेस व भाजप या दोन प्रमुख राष्ट्रीय पक्षांच्या व्यतिरिक्त अन्य राजकीय पक्ष, त्यांच्या भूमिका, त्यांची व्हिजन आणि त्यांची सद्यस्थिती. दोन प्रमुख राजकीय पक्ष केंद्रातले जर सोडले, जे दोन वेगवेगळ्या किंवा परस्पर विरोधी विचारांचं, प्रवाहाचं प्रतिनिधित्व करतात, असे हे दोन पक्ष सोडले तर तिसरा एक प्रवाह येतो तो कम्युनिस्टांचा. कम्युनिस्टांची स्थिती ही दोन हजार चारमध्ये देशामध्ये कधी नव्हे ती इतकी उत्तम प्रकारची झालेली होती, ते किंग मेकर झालेले होते. परंतु दोन हजार आठचा अणुकरार या देशामध्ये जो झाला त्याला त्यांनी विरोध केला आणि त्यामुळे कम्युनिस्टांची अभूतपूर्व नाचक्की राष्ट्रीय स्तरावर झाली. त्यामध्ये त्यांना गेल्या दहा वर्षात कसलीही सुधारणा करता आलेली नाही. ही देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय अस्वस्थ करणारी नामुष्कीची बाब आहे. कम्युनिस्टांच्यामध्ये अनेक दोष असतील तरीसुद्धा राजकीय प्रवाहामध्ये तळागाळातल्या समूहाचे प्रश्न हे अजेंड्यावर आणत राहणं, लावत राहणं, सत्ताधारी पक्षाला स्वैर होऊ देण्यापासून रोखणं हा प्रयत्न कम्युनिस्टांच्याकडून नेहमी होत आलेला आहे. आणि जेव्हा कम्युनिस्ट कमजोर होतात तेव्हा हे दोनही गोष्टी घडत नाहीत. म्हणजे सत्ताधारी पक्षावर नियंत्रण ठेवणं आणि तळागाळातल्या समूहाचे प्रश्न अजेंड्यावर आणणं हे दोनही घडायचं असेल तर कम्युनिस्ट पक्ष अधिक प्रबळ असायला पाहिजे. तर तो राष्ट्रीय स्तरावर गेल्या दहा वर्षात अधिकाधिक क्षीण झालेला आहे, हे योग्य ठरलेलं नाही. पश्चिम बंगाल आणि केरळ याच दोन राज्यांच्यामध्ये त्यांचं प्रामुख्याने अस्तित्व असलं तरी जेव्हा त्या दोनही राज्यामध्ये कम्युनिस्टांची सत्ता असते तेव्हा तेव्हा ते राष्ट्रीय स्तरावर परिणामकारक दबावाची भूमिका बजावत असतात. परंतु या दोनही राज्यामध्ये त्यांची जी वाताहत झाली ते पाहता कम्युनिस्टांना अजून बाहेर पडताच जर आलेलं नसेल आणि स्वतःच्या चुकांपासून ते काहीही दुरुस्ती करायला तयार नसतील तर आज कम्युनिस्टांच्याबद्दल काहीही भाकीत करता येत नाही. त्यांची घसरण रोखण्याची शक्यता मला असा एकही नेता पुढे दिसत नाही की जे रोखू शकेल. दुसरा एक प्रवाह या देशाच्या राजकारणात राहिला आहे तो म्हणजे समाजवादी पक्षाचा. आज समाजवादी विचारधारेचं समर्थन करणारा किंवा त्या प्रवाहाचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष म्हणून खरं तर एकही पक्ष नाही. जरी मुलायम सिंग आणि अखिलेश यांचा पक्ष स्वतःचं नाव समाजवादी पक्ष किंवा पार्टी असं घेत असला तरी समाजवादाशी त्यांचं काही एक नातं नाही. एक प्रकारचं सत्ता मिळवण्यासाठी जे जे काही करावं लागतं काँग्रेसच्या सारखं स्वरूप साधारणतः असलेलं असा तो पक्ष आहे. त्यामुळे समाजवादाशी नातं नाही जरी त्याचं नाव असलं तरी. आणि उत्तर प्रदेशमध्ये त्यांचीही घसरण इतकी वेगाने झालेली आहे की त्यांना स्वतःच्या बळावर सत्ता मिळणं तर सोडाच, लोकसभेमध्येही किमान पातळीवरच्या जागा मिळतील असं त्यांना वाटत नसावं, म्हणूनच त्यांनी बहुजन समाज पार्टीबरोबर आत्ता युती केलेली आहे. याचा एक अर्थ उत्तर प्रदेशामध्ये भाजप अद्यापही किती प्रबळ आहे त्याचा हा पुरावा आहे. बहुजन समाज पक्ष त्यांनासुद्धा पूर्ण सत्ता उत्तर प्रदेशामध्ये जनतेने दिलेली होती आणि आता बहुजन समाज पार्टीचीही ज्या पद्धतीने घसरण होते आणि त्यांना समाजवादी पार्टीबरोबर युती करावी लागते, त्यातून त्यांनाही आपली ही घसरण थांबेल असं दिसत नाही. त्यांच्याकडे स्वतःच्या समर्थनार्थ फार काही मुद्दे दिसत नाहीत. त्यामुळे यू पीमध्ये सपा आणि बसपा हे लढतील ते प्रामुख्याने भाजपने त्यांची आश्वासनं कशी पूर्ण केलेली नाहीत किंवा योगी सरकारचा कारभार कसा आहे आणि अर्थातच मोदी सरकारने राष्ट्रीय स्तरावर किती अस्वस्थता निर्माण केली अशा बळावर ते दोन्ही पक्ष लढतील. स्वतःकडे त्यांच्याकडे सांगण्यासारखं असं काही नाही. आणखी दोन प्रबळ पक्ष आपापल्या राज्यामध्ये सत्तेवर आहेत, असे तृणमूल काँग्रेस आणि चंद्राबाबू नायडू यांचा तेलुगू देसम. या दोन्ही ठिकाणी ह्या दोन्ही नेत्यांना आपल्या आपल्या राज्याच्या बळावर राष्ट्रीय स्तरावर फार काही मोठं करता येईल असं अजिबात त्यांना वाटत नसावं. जरी त्यांची नावं अधूनमधून पंतप्रधानपदाच्या चर्चेसाठी घेतली जात असली तरी त्याला तसा विशेष अर्थ नाही. त्यांना आपल्या राज्याच्या बाहेर कधी बेस नव्हता नाही, मात्र आपल्या राज्यामध्ये पूर्ण सत्ता मिळवण्या इतकी ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि अर्थातच दोन्हीकडेही काँग्रेस हा त्यांचा प्रमुख विरोधी पक्ष असल्यामुळे भाजपपेक्षाही त्यांना काँग्रेसपासून जरा जास्त धोका जाणवतो. म्हणून काँग्रेसपासून काँग्रेसच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे, परंतु भाजपपासून अंतर ठेवायचं आहे, कारण अन्यथा भाजप हा आपल्या जागेवर येऊ शकतो. अशा प्रकारची त्यांची भूमिका किंवा बचावात्मक रणनीती असल्यामुळे त्यांना आपली सत्ता सांभाळणं हेच एक मोठं आव्हान आहे. या दोन्ही पक्षाच्या विरोधात लढणं आणि राष्ट्रीय स्तरावर काहीतरी करणं यापेक्षा आपली सत्ता, आपलं राज्य हे जास्त महत्त्वाचं वाटणं हे अगदी स्वाभाविक आहे. ओरिसामध्येही असंच आहे, परंतु ओरिसा काय किंवा तेलंगणा हे दोन्ही राज्य अविकसित आहेत, दुर्गम भागातले आहेत. त्यामुळे त्या दोन्ही ठिकाणची मुख्यमंत्री तिथल्या जनमानसावर प्रचंड मोठी पकड बसवून आहेत. मात्र आमचं छोटंसं बेट ते आम्हाला सांभाळायचं आहे, त्याच्यात इतरांनी हस्तक्षेप करू नये याच प्रकारची भूमिका आहे. म्हणून राष्ट्रीय स्तरावर त्यांना तसं फारसं महत्त्व नाही. हे खरं तर चारही पक्ष असे आहेत, तृणमूल काँग्रेस, तेलुगू देसम, बीजू जनता दल आणि तेलंगणामधला राव यांचा पक्ष, हे चारही पक्ष असे आहेत की ज्यांना राष्ट्रीय स्तरावर कसल्याही प्रकारचं हस्तक्षेप करायला फारसा वाव नाही, तशा प्रकारच्या त्यांना महत्त्वाकांक्षाही नाहीत. मात्र आपापल्या राज्यामध्ये त्यांचं पूर्ण वर्चस्व आहे आणि ते टिकवण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील. म्हणून राष्ट्रीय स्तरावरच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात त्यांचा फार काही आपल्याला विचार करायचं कारण नाही. याचं कारण उद्या कोणतीही आघाडी सत्तेवर आली, काँग्रेसची किंवा भाजपची, तरी हे चारही पक्ष कोणाच्याही बाजूने जाऊ शकतील, कारण त्यांना आपल्या राज्यातलं हित महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे त्याची चर्चा फारसं करण्याचा प्रश्न येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेससारखा पक्ष ज्याचा आणि विशेषतः शरद पवार यांचा दबदबा राष्ट्रीय स्तरावर आहे, परंतु आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवारांची एकूण राजकीय कारकीर्द त्याला आता पन्नास वर्षे झालीत, परंतु शरद पवारांची जी ताकद आहे तिच्यामध्ये नकारात्मकतेचा भागच जास्त आहे. त्यांचा जो दबदबा आहे तो त्यांचं उपद्रव मूल्य आहे त्यामुळे तो जास्त आहे. शरद पवारांना त्यांची स्वतःचा पक्ष स्थापन करून आता वीस वर्ष पूर्ण झालीत. एकोणीसशे नव्याण्णवला ते काँग्रेसमधून बाहेर पडलेत. या वीस वर्षाच्या काळात पवारांना एक्क्याऐंशीपेक्षा जास्त जागा विधानसभेला महाराष्ट्रात कधीही मिळालेल्या नाहीत. याचाच अर्थ पंचवीस ते अठ्ठावीस टक्के यापेक्षा जागा शरद पवारांना मिळालेल्या नाहीत. राष्ट्रीय स्तरावर सुद्धा जर विचार केला तर शरद पवारांच्या पक्षाला दहा किंवा अकरापेक्षा जास्त उमेदवार लोकसभेवर निवडून आणता आलेले नाहीत. म्हणजे पंचवीस टक्के यापेक्षा जास्त ताकद शरद पवारांची नाही. तिच्यामध्ये फारशी आता काही भर पडेल असं आपल्याला दिसत नाही. मागच्या लोकसभेच्या तुलनेत आत्ताची स्थिती त्यांची थोडीशी सुधारेल, परंतु त्यामुळे त्यांना राष्ट्रीय स्तरावर खूप मोठं काहीतरी स्थान मिळण्याची शक्यता ही नाही. पंतप्रधानपद हे त्यांच्याकडे जाण्याची सुतराम शक्यता नाही. कितीही जरी तशी चर्चा होत असेल तरी, की ज्या नेत्याला स्वतःच्या बळावर दहा बारा जास्तीत जास्त पंधरा यापेक्षा खासदार निवडून आणता येणार नाहीत, त्याला पंतप्रधानपद कोण आणि कसं देणार आणि का देणार. दुसरी एक आणखी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बद्दलची मागच्या पावणे पाच वर्षातली स्थिती सांगायची ठरली तर सकारात्मक त्यांच्याकडून फार असं काही घडलं आहे असं अजिबात दिसत नाही. उलट त्यांनी सतत दोन डगरीवर पाय ठेवलेत असं आपल्याला दिसतं. एकाच वेळी भाजप आणि त्यातही पंतप्रधान मोदी यांचं एक यांना बरोबर नाही, परंतु त्यांना सांभाळून घेत आपल्याला पुढे जायचं आहे. याचा अर्थ असा होतो की राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक लहान आणि थोर नेते आणि त्यांची आपापली छोटी मोठी संस्थानं, सुभेदाऱ्या यांचा बचाव करणं हेच त्यांच्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. म्हणून भाजपला ते कडवा विरोध तसा कधीही करू शकलेले नाहीत. आता लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, केंद्र सरकारच्या विरोधातलं जनमत हे जरा वाढतंय असं दिसतंय, म्हणून शरद पवार आत्ता बोलतात, मधूनमधूनही ते बोलत असतात. मात्र ते स्वतःहून अशी काहीतरी ठोस राजकीय भूमिका घेऊन विरोध करतील असं आपल्याला दिसत नाही. एक मात्र खरं आहे की पुन्हा जरी भाजपचं सरकार सत्तेवर येणार असलं तरी शरद पवार भाजपमध्ये सहभागी होतील असं मला अजिबात वाटत नाही. ते स्वतःही होणार नाहीत आणि त्यांचा पक्षही होणार नाही. तेवढं अंतर मात्र शरद पवार कायम ठेवतील. भाजपला बाहेरून मदत करतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करतील, पण भाजपच्या बरोबर ते कधीही जातील असं दिसत नाही. शिवसेनेला मात्र पाच वर्षापूर्वी भाजपने ज्या प्रकारे वागवलं ते बघता शिवसेनेने मागच्या पावणे पाच वर्षात आत राहून विरोधी पक्षाची भूमिका ही बजावलेली आहे. नितीश कुमारच्या बाबत असंच आहे की नितीश कुमारांना अशी अडचण निर्माण झालेली आहे की एका वेळी एकाच बाजूला लालू प्रसाद यादव हा आपला पारंपरिक किंवा दीर्घकाळचा विरोधक मित्र आणि दुसऱ्या बाजूला वैचारिक विरोधक असलेले नरेंद्र मोदी, ह्या दोन्हींच्या बरोबर आलटून पालटून त्यांना जी साथ संगत करावी लागलेली आहे, तर नितीश कुमारांचं एकूणच वैचारिक भूमिकेच्या स्तरावर त्यांना काही फार वाव आहे असं दिसत नाही. सत्ता मिळवणं, सत्ता टिकवणं, सत्ता चालवणं याच्यासाठी कराव्या लागणाऱ्या तडजोडी यामध्ये हे सगळे लहान मोठे प्रादेशिक पक्ष अडकलेले दिसतात. राष्ट्रीय स्तरावर काहीतरी एक भूमिका आपण बजावली पाहिजे, निश्चित अशी एक भूमिका घेतली पाहिजे, राष्ट्रीय हिताच्यासाठी आपण निर्णय घेतले पाहिजेत, अशा प्रकारचं वर्तन कोणत्याही राजकीय प्रादेशिक स्तरावरच्या पक्षाकडून दिसत नाही. ही एक दुर्दैवाची बाब आहे. मात्र अशा प्रकारचे छोटे छोटे पक्ष असल्यामुळे काँग्रेस आणि भाजप या दोनही पक्षांना आपलं वर्चस्व निर्माण करण्यामध्ये अपयश येणं हे लोकशाहीच्या दृष्टीने काही अंशी तरी समाधानकारक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अन्यथा जर प्रादेशिक पक्ष दुर्बळ असतील तर काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टी हे दोनही कदाचित हुकुमशाही प्रवृत्ती नाही, परंतु स्वतःची मोनोपॉली निर्माण करणं आणि त्याच्यातून देशाच्या लोकशाहीचं जे काही नुकसान होईल ते होऊ शकतं. त्या पार्श्वभूमीवर जरी राष्ट्रीय स्तरावर ठोस भूमिका घेऊन काम करत नसतील तरी प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व हे स्वागतार्ह आहे असं मला वाटतं.